आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेणमारे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आत्मनिर्भरता आणि व्होकल फॉर लोकल हा मंत्र घेऊन देशानं पुढे जायला हवं, असं पंतप्रधानांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर बैठकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांची चीनच्या अध्यक्षांबरोबर चर्चा. विदर्भात आज गौराईचं उत्साहात आगमन आणि वर्धा जिल्ह्यातील भौगोलिक मानांकन प्राप्त वायगाव हळदीची विदेशातही मागणी. आत्मनिर्भरता आणि व्होकल फॉर लोकल हा मंत्र घेऊन देशानं पुढे जायला हवं, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. मन की बात या कार्यक्रमाच्या 125व्या भागात त्यांनी आकाशवाणीद्वारे आज देशवासियांना संबोधित केलं. आगामी सणासुदीच्या दिवसात स्वदेशीचा मंत्र विसरू नका. पेहराव, सजावट, उपहार या सर्व गोष्टी स्वदेशी असाव्यात, असं आग्रही प्रतिपादन पंतप्रधानांनी केलं. तसंच उत्सवाच्या काळात स्वच्छता पाळण्याचा सल्ला दिला.
आने वाले दिनों में बहुत सारे त्योहारों की रौनक होगी। उन त्योहारों में आपको स्वदेशी की बात कभी भी भूलनी नहीं है। उपहार वही जो भारत में बना हो, पहनावा वही जो भारत में बुना हो, सजावट वही जो भारत में बने सामान से हो। एक ही मंत्र, vocal for local.
UPSC परीक्षेत अपयश येणाऱ्या विद्यार्थ्यांना इतर परीक्षांसाठी तयारी करता यावी यासाठी प्रतिभा सेतू हे डिजिटल व्यासपीठ तयार केल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. या पोर्टलमध्ये अभियंता, वैद्यकीय क्षेत्रात प्रवेश मिळवू बघणाऱ्या पण अपयश आलेल्या विद्यार्थ्यांची माहितीही आहे. या पोर्टलद्वारे माहिती घेऊन खासगी कंपन्या या विद्यार्थ्यांना नोकरी देणार आहेत. याचा लाभ अनेक विद्यार्थ्यांना झाल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं.
इस पोर्टल पर 10,000 से ज्यादा ऐसे होनहार युवाओं का डेटा बैंक मौजूद है। कोई सिविल सर्विस की तैयारी कर रहा था, कोई इंजीनियरिंग सर्विस में जाना चाहता था, कोई मेडिकल सर्विसेज के हर पड़ाव को पार कर चुका था, लेकिन फाइनल में उसका सिलेक्शन नहीं हुआ। ऐसे सभी उम्मीदवारों की जानकारी अब प्रतिभा सेतु पोर्टल पर उपलब्ध कराई जा रही है। इस पोर्टल से प्राइवेट कंपनियां इन होनहार स्टूडेंट्स की जानकारी लेकर उन्हें अपने यहां नियुक्ति दे सकती है।
जम्मू काश्मीरमधल्या दाल सरोवरात नुकत्याच झालेल्या खेलो इंडिया जलक्रीडा महोत्सवाचा पंतप्रधानांनी आपल्या संबोधनात विशेष उल्लेख केला. या स्पर्धेतले सुवर्णपदक विजेते खेळाडू ओदिशा इथली रश्मिता साहू आणि श्रीनगरमधला मोहसिन अली यांच्याशी पंतप्रधानांनी संवाद साधला आणि त्यांचं अभिनंदन केलं. एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना देशाच्या एकात्मतेसाठी आवश्यक असून खेळ यात महत्वाची भूमिका बजावतात, असं पंतप्रधान म्हणाले. देशातल्या सौर ऊर्जा प्रकल्पांच्या प्रयोगाबद्दल पंतप्रधानांनी माहिती दिली. सौर ऊर्जेच्या वापरामुळे शेतकऱ्यांचं जीवनमान बदलत असून त्याला त्याच्या मेहनतीचं फळ कैकपटीनं जास्त मिळत असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
मागच्या काही दिवसात देशभरात अतिवृष्टी आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या जीवितहानी आणि वित्तहानीबद्दल पंतप्रधानांनी दुःख व्यक्त केलं. तसंच या काळात NDRF, SDRF, doctor आणि मदत करणाऱ्या सर्व नागरिकांचं कौतुक केलं. 15 सप्टेंबरला साजरा केल्या जाणाऱ्या महान अभियंता मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त तसंच 17 सप्टेंबरला साजऱ्या केल्या जाणाऱ्या विश्वकर्मा जयंतीच्या मोदी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. सोनार, लोहार, सुतार, मूर्तिकार यांनी देशाच्या प्रगतीचा पाया घातला आहे, असं ते म्हणाले. भारतीय संस्कृतीचा प्रभाव परदेशातल्या छोट्या छोट्या शहरातही दिसून येतो, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी पंतप्रधानांनी महर्षी वाल्मिकी यांच्या मूर्तीची स्थापना करणाऱ्या इटलीमधल्या कॅम्प्रोतोंदो या शहराचं उदाहरण दिलं. कॅनडात मिसिसागा इथल्या प्रभू श्रीरामाच्या 51 फुटी मूर्तीचा उल्लेखही त्यांनी केला. तसंच रशियामधल्या व्लादिवोस्तोक इथं शाळकरी मुलांनी रामायणातल्या कथांवर आधारित चित्रांचं प्रदर्शन भरवल्याचं सांगत भारतीय संस्कृतीचा प्रसार जगाच्या कानाकोपऱ्यात होत असल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांच्याबरोबर द्विपक्षीय चर्चा केली. चीनमध्ये तियानजिन इथं झालेल्या बैठकीत केलेल्या चर्चेची ध्वनिफीत पंतप्रधानांनी समाजमाध्यमावर दिली आहे. गेल्या वर्षी कझान इथं जिनपिंग यांच्याबरोबर झालेल्या चर्चेनंतर भारत चीन संबंधांना सकारात्मक दिशा मिळाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. सरहद्दीवरून दोन्ही देशांचं सैन्य मागे हटल्यानंतर वातावरण शांत आहे. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू झाली असून दोन्ही देशांदरम्यान थेट हवाई सेवाही लवकरच सुरू होईल, अशी माहिती पंतप्रधानांनी दिली.
सीमा पर डिसएंगेजमेंट के बाद शांति और स्थिरता का माहौल बना हुआ है। हमारे स्पेशल रिप्रेजेंटेटिव्स के बीच बॉर्डर मैनेजमेंट के संबंध में सहमति बनी। कैलाश मानसरोवर यात्रा फिर से शुरू हुई। दोनों देशों के बीच डायरेक्ट फ्लाइट भी फिर से शुरू की जा रही है। हमारे सहयोग से दोनों देशों के 2.8 बिलियन लोगों के हित जुड़े हुए। इससे पूरी मानवता के कल्याण का मार्ग भी प्रशस्त होगा।
शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर बैठकीसाठी पंतप्रधान चीनच्या दौऱ्यावर आहेत. या बैठकीकरिता तियानजिनमध्ये आलेल्या इतर राष्ट्रप्रमुखांबरोबरही ते द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. त्यात रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा समावेश आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग यांनी आज पुन्हा स्पष्ट केलं की दोन्ही देश प्रतिस्पर्धी नसून विकास भागीदार आहेत. पंतप्रधानांनी चीनच्या कम्युनिस्ट पक्षाच्या पॉलिट ब्युरोच्या स्थायी समितीचे सदस्य काय शी यांच्याशीही भेट घेतली.
राज्य सरकारनं अद्याप मागण्या मान्य न केल्यानं उद्यापासून उपोषण तीव्र करण्याची घोषणा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आज केली. उद्यापासून पाणी देखील पिणार नसल्याचं त्यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर वार्ताहरांना सांगितलं. ओबीसी प्रवर्गात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईच्या आझाद मैदानात जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. डॉक्टरांच्या पथकानं आज त्यांची प्रकृती तपासली आणि त्यांच्या रक्तदाब आणि मधुमेह चाचण्या सुरळीत असल्याचा निर्वाळा दिला. समर्थकांनी शांतपणे आंदोलन करावं, ठरवून दिलेल्या ठिकाणी गाड्या उभ्या करून उपनगरी रेल्वेनं आझाद मैदानावर यावं असं जरांगे यांनी सांगितलं. आंदोलकांची सोय करण्याच्या नावाखाली कोणीही पैसे मागू नयेत असा इशाराही त्यांनी दिला. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं त्यांनी सांगितलं. दरम्यान जरांगे यांनी केलेल्या मागण्यांसंदर्भात आज संध्याकाळी महाधिवक्त्यांशी चर्चा करणार असल्याची माहिती उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. बाप्पाचे आगमन झाल्यानंतर जे आगमन होते ते गौराईचे. नागपुरात देखील आज उत्साह आणि भक्तिमय वातावरणात ज्येष्ठा गौराईचे आगमन झालेले आहे. गौरी म्हणजेच महालक्ष्मींचं विदर्भात घरोघरी पूजन केलं जातं. 2.5 दिवसाच्या माहेरवासिनी म्हणून त्यांचे आगमन होत असते. आगमन होत असताना गौराईला नवीन वस्त्र आणि अलंकारांनी सजविल्या जातं. पूजा आरती केली जाते. उद्या ज्येष्ठा गौरी पूजन होणार असून 2 सप्टेंबर रोजी ज्येष्ठा गौरींचं विसर्जन होईल. या निमित्तानं स्नेहभोजनासाठी एकमेकांच्या घरी आमंत्रित करण्याचा पायंडा असतो. वर्धा जिल्ह्यातील परंपरागत पद्धतीनं जपलेलं वाण म्हणजे वायगाव हळद. या भौगोलिक मानांकन प्राप्त वायगाव हळदीमध्ये कर्क्युमिन या औषधी गुणधर्माचे प्रमाण 6% जास्त आहे. देशासोबतच विदेशातही या हळदीला जास्त मागणी आहे. वर्धा जिल्ह्यात 500 हेक्टरवर हळदीची लागवड होते. याबद्दल अधिक माहिती देत आहेत हळद उत्पादक शेतकरी मीनाक्षी चांभारे.
माझे नाव मीनाक्षी बालाजी चांबारे आहे. माझ्या गावाचे नाव वायगाव हळद्या आहे आणि आमची हळद पारंपरिक हळद आहे. आमची हळद पहिले थोडीफार होती. आता आमच्या गावात पारंपरिक पद्धतीपेक्षा सेंद्रिय खताने जास्तीत जास्त उत्पन्न हा आमच्या गावामध्ये हळदीचे आहे.
वायगाव परिसरातील महिला बचत गटाला कंपनी स्थापनेसाठी शासनाच्या ग्रामविकास विभागाद्वारे मदत करण्यात आली असून राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक आणि कृषी विभागाच्या सहाय्यानं ही हळद विदेशामध्ये निर्यात केली जात आहे.
हवामान. येत्या काही तासांत विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. आत्मनिर्भरता आणि वोकल फॉर लोकल हा मंत्र घेऊन देशानं पुढे जायला हवं, असं पंतप्रधानांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. शांघाय सहकार्य घटनेच्या शिखर बैठकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान यांची चीनच्या अध्यक्षांबरोबर चर्चा. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.